नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे मिरचीचा असा एक चटपटीत पदार्थ. तोंडी लावायला असेल तर चार घास जास्तच जातील. चला तर तो पदार्थ कोणता ते पाहूया.
अशा चटपटीत मिरच्या करण्यासाठी मी इथं दहा ते पंधरा मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या अशा कमी तिखट असणाऱ्या मिरच्या आहेत आणि थोड्याशा अशा पोपटी रंगाच्या आणि थोड्याशा जाडसर असलेल्या घ्यायच्या, म्हणजे ही वाफवलेली मिरची छान लागते. आणि ही अशी मिरची घेतल्यानंतर त्यामध्ये दोन भाग करायचे त्याचे आणि त्याला चीर द्यायचं. चीर दिल्यामुळे त्यामध्ये मीठ आतपर्यंत आणि मसाला पण आतपर्यंत जातो. या पद्धतीनं असं चीर द्यायचं आणि चीर दिल्यानंतर प्रत्येक मध्ये असं थोडंसं मीठ पूर्ण शेवटपर्यंत भरून घ्यायचं. या सगळ्याच मिरच्यांमध्ये मी या पद्धतीनं चीर देऊन मीठ भरून घेईन. अगदी थोडंसंच घालायचं या पद्धतीनं. सगळ्याच मिरच्या आपण या पद्धतीनं मीठ लावून घेऊया. आणि आता अशा ह्या मीठ लावलेल्या मिरच्या एका स्टीमरच्या वरच्या भांड्यामध्ये घातलेल्या आहे. चाळणीमध्ये घातलं तरी चालतं किंवा या पद्धतीनं इडली पात्रावरती घातलं तरी पण चालू शकतं. फक्त आपल्याला ह्या मिरच्या आता वाफवून घ्यायच्या. मिरच्या वाफवण्यासाठी स्टीमरच्या खालच्या भांड्यामध्ये पाणी घालून ठेवलेलं आहे आणि पाण्याला उकळी येऊ दिलेली आहे. आणि स्टीमरच्या ह्या दुसऱ्या भांड्यामध्ये आपण मिरच्या घातलेल्या आहेत आणि त्या मिरच्या वाफवण्यासाठी ठेवून द्यायचे. त्यावरती झाकण लावून एक पाच ते सात मिनिटं छानसं वाफवून घ्यायचंय. आता गॅसवरती एक कढई गरम करायची. त्या कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं. तेल छानसं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालायचं. मोहरी छान तडतडू लागली की गॅस बारीक करायचा. त्यामध्ये जिरे, ठेचून घेतलेला लसूण, किसून घेतलेलं आलं छानसं परतून घ्यायचं. आलं परतलं गेल्यानंतर त्यामध्ये एक चमचा धनेपूड टाकायचं, थोडंसं हिंगपूड, हळद, हे मिश्रण छानसं परतून घ्यायचं. मसाला छानसा परतला गेलाय तर त्यामध्ये एक चमचा तिखट, काश्मीरी लाल तिखट घालायचं. तिखटाचा फक्त कलर असतो, तिखटपणा कमी असतो. आपण मिरच्याही वापरायचंय. हे छानसं परतून घ्यायचं. त्या स्टेजला त्यामध्ये एक वाटी दही छानसं फेटून घालायचं.
इथं आवडत असेल तर आपण या ठिकाणी कोथिंबीर पण घालू शकतो. मंद आचेवरती थोडंसं पाणी आटूपर्यंत हे शिजवून घ्यायचं. मिरच्या वाफवताना पण मीठ घेतलेलं, यामध्ये थोडंसं मसाल्यापुरतं मीठ घालायचं. मिश्रण छानसं शिजवून घ्यायचं. स्टीमरला वाफवलेली मिरची सुद्धा हे बघा ही छान तयार झालेली आहे. मसाला छानसा शिजला गेलाय. त्यामध्ये आता आपण ह्या मिरच्या घालायच्या आहेत. मंद आचेवरती हे छान शिजू द्यायचंय. गॅस एकदम बारीक करायचा. मसाल्यासोबत मिरच्या छान शिजल्या गेल्या. हे बघा मस्त अशी आपली ही मिरची तयार झालेली आहे. चपाती, भात, भाकरी यासोबत खूप छान लागते. तोंडी लावायला एकदम चटपटीत, तोंडाला चव आणणारी ही रेसिपी आहे. तुम्ही एकदा करून पहा आणि त्याच्यावर प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा.